Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
खर्चाला रासायनिकपेक्षा थोडं कमी आहे आणि क्वालिटी क्वांटिटी याला चांगलं आहे.
जबर.
केळाची साईज, ग्लेजिंग, शायनिंग, चकाकी ह्या जर गोष्टी बघितल्या तर शंभर टक्के बेस्ट आहेत. म्हणजे खोडव्याचा प्लॉट पण चांगल्या पद्धतीने येऊ शकतो.
स्टेज निघाला नाही बॉक्सला,
वेस्टेज निघालं नाही, कॅरेटला वगैरे काय गेलं नाही, सगळं बॉक्स पॅकिंग झालं.
पूर्ण बॉक्स पॅकिंगला गेलाय माल.
म्हणजे व्हायरसच्या झाडाला, ज्या झाडाला आपण म्हणतो की येण होत नाही त्या झाडाला येण पण झाली आणि ह्या सोळा फाने आपल्यापाशी दिसत आहेत. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वडापुरी या ठिकाणी
रामकृष्ण हरी. नंदकुमार ज्ञानदेव फडतरे.
नंदकुमार ज्ञानदेव फडतरे यांच्या केळीच्या प्लॉटवरती. ह्या केळीच्या प्लॉटला त्यांनी रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल पूर्णपणे वापरलेलं आहे आणि हे शेड्यूल वापरल्यानंतर त्यांना जो रिझल्ट आला तो आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहे. पण मित्रांनो, रामा ॲग्रोटेक नेहमीच म्हणतं, नाद केला पण वाया नाही गेला आणि शेती तुमची खात्री आमची.
खात्री आमची.
म्हणजे खात्री आम्ही देणार तुम्हाला, शेती फक्त तुम्ही करायची. आम्ही जशा पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने जर केली तर अशा पद्धतीने रिझल्ट यायला काय अडचण येत नाही. ही खरं आहे का खोटं आहे, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, खरं आहे.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी शंभर टक्के खऱ्या आहेत. नमस्कार, तुमचं नाव सांगा पूर्ण.
नमस्ते. नंदकुमार ज्ञानदेव फडतरे, वडापुरी,
वडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
पुणे.
तसंच आपण सगळेजण आपापली थोडीशी ओळख करून देऊ. नमस्कार, ह्यांची ओळख करून द्या अगोदर. नाव सांगा.
मी संदीप बबनराव फडतरे,
तुम्ही सर?
वडापुरी.
वडापुरी.
अभिजित फडतरे.
फडतरे.
अमर फडतरे. नमस्कार.
अमोल फडतरे. अतुल फडतरे.
गौरव गायकवाड.
सगळे हां. अण्णासो फडतरे. ओके.
आणि ह्या सर्वांना इथं जी सगळी सगळी केळीचे बागायतदार आहेत हे सगळ्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं शेड्यूल वापरलेलं आहे. आणि इथं हे जे शेड्यूल आपलं दिलंय हे आपल्या रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत अक्षय चव्हाण साहेब. हे असताना कुरोलीचे आहेत, पण ह्या वडापुरी भागात चांगल्या पद्धतीने त्यांनी ते काम करतात. तर ह्यांनी जे शेड्यूल तुम्हाला दिलंय ह्या शेड्यूलमध्ये तुम्हाला काय वाटतं की ह्यांनी दिलेल्या औषधावरती आपलं रिझल्ट चांगला आलाय नाही आलाय, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, रिझल्ट चांगला आला आहे.
रिझल्ट बेस्ट आलेला आहे. म्हणजे बेस्ट म्हणजे ह्यात काय बदल झाला? म्हणजे आता समजा सगळेजण लोक काय करतात, केमिकल यूज करतात, रासायनिक यूज करतात, त्या रासायनिकमध्ये आणि आपल्यामध्ये काय बदल झाला, खर्चात किती फरक पडला, हे पण काय गोष्टी सांगा आम्हाला.
हां, खर्चाला रासायनिकपेक्षा थोडं कमी आहे, पण क्वालिटी क्वांटिटी याला चांगलं आहे.
म्हणजे क्वालिटी चांगली निघती, वादी लांब पडती.
म्हणजे वादी हां वादी फण्यात जास्त पडते.
बर, आणि केळाची क्वालिटी आणि केळाची क्वालिटी तुम्ही तर सुरुवातीपासून वापरल्या.
चांगले आहे.
ही लागण कधीची म्हणला तुम्ही?
चार चार तेवीस, चार एप्रिल तेवीस
चार चार एप्रिल दोन हजार तेवीस, म्हणजे हा आठ महिन्याचा आता प्लॉट पूर्ण होतोय.
पूर्ण झाला.
म्हणजे हे येणाऱ्या चार तारखेला आठ महिन्याचा प्लॉट होईल. ह्या आठ महिन्याच्या प्लॉटमध्ये सर आपण बघू शकतो ह्या पद्धतीने केळीचे म्हणजे गड पडलेले आहेत. आणि ही जर आपण आता इथला हा बघितला तर केळाची साईज, ग्लिजिंग, शायनिंग, चकाकी ह्या जर गोष्टी बघितल्या तर शंभर टक्के बेस्ट आहेत.
जबरदस्त.
मग आता मला सांगा, फडतरे साहेब बी आहेत, ह्यांचं प्लॉटचं हार्वेस्टिंग झालेलं आहे. आता खोडवा प्लॉटचं, हा खोडवा प्लॉटचं हार्वेस्टिंग झालंय.
झालं खोड खोडवा प्लॉट. हां,
त्या हार्वेस्टिंगला ह्यांनी आपलं रामा ॲग्रोटेकचं म्हणजे त्या प्लॉटला आपलं रामा ॲग्रोटेकचं औषधं वापरलेले आहेत. तुम्हाला त्या ह्याच्यामध्ये आता तुम्ही बरेच दिवस झालं शेती करताय, केळीचा प्लॉट तुमचा बा म्हणजे लय दिवसापासून आहे.
शेड्यूल वापरलं.
आपलं वापरायला चालू केल्यापासून आणि पहिलं तुम्ही जे रासायनिक वापरत होता त्यामध्ये तुम्हाला काय वाटतंय बदल?
रासायनिक रासायनिकपेक्षा रिझल्ट मला चांगलाच यावेळेस वाट जाणवला खोडव्याला आणि शिवाय खर्चात बचत झाली.
म्हणजे खर्चात बचत होऊन आपला क्वालिटी चांगली निघते.
हां, साधारणपणे हां साधारणपणे वीस पंचवीस टक्क्यापर्यंत बचत खर्चात अं, जाणवली.
दुसरी गोष्ट होती आणि क्वालिटी
हां, क्वालिटी चांगली निघाली.
आता तुमचं
माल ही जवळपास माझा दोन एकरात सत शेहेचाळीस सत्तेचाळीस टनाच्या आसपास गेला.
शेहेचाळीस सत्तेचाळीस टन खोडवा,
हां
कडू
हा खोडव्याचा प्लॉट शेहेचाळीस सत्तेचाळीस टन गेला, म्हणजे साधारण चोवीस चोवीस टन एकरी भरला, एवढं म्हणायला काय अडचण नाही.
हां अजून थोडंसं. हां, एकरी चोवीस टन. हां, मार्च मार्चची लागण होती ते आधी.
म्हणजे खोडव्याचा प्लॉट पण चांगल्या पद्धतीने येऊ शकतोय,
चांगल्या पद्धतीने निघाला.
वादीला पण चांगलं पडते.
हो,
बरं, वेस्टेज काय निघलं नाही,
हा,
वादीलाही चांगलं बॉक्स पॅकिंग, सगळं बॉक्सला
वेस्टेज चांगलं निघत नाही.
वेस्टेज बाहेर निघलं नाही काय.
वेस्टेज निघाला नाही बॉक्सला,
वेस्टेज निघलं नाही, कॅरेटला वगैरे काय गेलं नाही, सगळं बॉक्स पॅकिंग झालं.
पूर्ण बॉक्स पॅकिंगला गेलाय माल.
मग आता आपल्याला हायेस्ट गड म्हणजे सगळ्यात जास्त गड किती किलोचा निघलाय आपल्या प्लॉटमध्ये?
छत्तीस किलोचा निघाला हायेस्ट.
म्हणजे एक गड हायेस्ट छत्तीस किलोचा निघालाय.
हां हां
आणि तुमचं आता हार्वेस्टिंग झालं त्यावेळेस कसं गेलंय, म्हणजे रेट काय बसला आपल्याला?
रेट साडे बावीस रुपये रेट मिळाला मला.
साडे बावीस रुपयाने मिळाला.
हां,
म्हणजे आता रेट वाढलाय उलटा म्हणायचं मग
हो, आता नाही, तोच चालू आहे सध्या.
साडे बावीस
खोडवेल तेवढंच.
खोडव्याला तेवढं
तेवढा चालू
खोडव्याला तेवढा
खोडव्याला
हां, चालू
आहे दोन महिने चालतात.
म्हणजे हा साडे बावीस पर्यंत बसतोय, बाकी
खोडवा खोडव्याला साडे बावीस पर्यंत चालू आहे.
लागेल तीस बत्तीस पर्यंत चालू आहे.
लागणीला ह्याला तीस पस्तीस पर्यंत जातोय.
हां.
आता हे आपण बघू शकतो प्लॉट. नाही नाही आपण आता फडतरे साहेबांचा प्लॉट बघतोय, पण ही तर तुम्ही सगळे शेतकरी तुम्ही सगळ्यांनी वापरले.
हा, त्यांच्यावर चर्चा वापर.
मला सांगा, तुमच्या पण तुमच्या पण प्लॉटला तुम्ही वापरले, तुमच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये असा काय बदल बिदल काय असं वाटतोय का?
हो, वापरलेलं आहे. नाही नाही, काय असं जास्त फरक नाही, पण सगळेच प्लॉट जे आहेत ते जे रामा ॲग्रोच वापरलेलं आहे ते सगळेच प्लॉट जरा असे ॲडव्हान्स वाटतात, जरा चांगले वाटतात.
हा
त्यांच्या मालावरची शायनिंग, शायनिंग असेल, मालाची साईज असेल, ग्लेजिंग असेल, ह्यात फरक पडलेला आहे, वादीत फरक पडलेला आहे.
शायनिंग असेल, ग्लिजिंग असेल, मालाची साईज आहे. पण आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्यापासून आपण दिल्यामुळे ह्याचा जे बुंदा आहे, बुंद्याची साईज सगळ्यापेक्षा चांगली झाली.
बुंद्यांची साईज वगैरे फरक रासायनिक पेक्षा फरक जाणवतोय बुंद्याच्या साईज मध्ये पण.
म्हणजे एक गोष्ट आपण लक्षात घेऊ शकतो की रासायनिकचा खर्च पण जास्त होतो, मातीमध्ये पण
आणि महत्वाची अशी गोष्ट आढळून आली की गांडुळांची जी संख्या आहे ती रामा ॲग्रोज वापरल्यापासून जरा जमिनीमध्ये वाढलेली.
हा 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 वाढले. म्हणजे आमचं रामा ॲग्रोटेकचं म्हणणं आहे की तुम्ही जर पाच सहा वेळा जर आमचं औषध वापरताय तर तुमच्या शेतामध्ये गांडूळ तयार होतात.
हा होतात होतात शंभर टक्के होतात, हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. म्हणून तुम्हाला एवढं खात्रीशीर सांगतोय की जर रामा ॲग्रोटेकचं वापरलं तर गांडुळांना काही सुद्धा हार्मफुल नाही आहे ते, आणि त्याच्यामुळं गांडुळांची संख्या वाढली जाते.
शंभर टक्के गांडूळ तयार होतात. गांडूळ तयार झाल्यानंतर शेती क्षेत्र भुसभुशीत होतंय आणि भुसभुशीत झाल्यामुळं अन्नद्रव्याची जास्त प्रमाणात त्याला शेतकऱ्याला
आता साहजिकच आहे की आपण म्हटलं जातं की गांडूळ हा शेतकऱ्यांचा मित्र आहे, जर त्यांची संख्या वाढली तर आपोआप शेती सुधारली जाते ना.
हा म्हणजे ह्या गोष्टी पण शंभर टक्के खऱ्या आहेत. आता आपण बघू शकतो ह्या पद्धतीने प्लॉट, केळाची गटाची साईज आणि पानं, बुंदा वगैरे ह्या काय गोष्टी आहेत त्या करत आपले अं, ह्यांनी आपल्या गेल्या वर्षी डाळिंबाला पण वापरलेलं होतं.
हम्म. अजून दुसरा एक जण घ्या.
डाळिंबाला ह्यांना शेवटच्या टप्प्यात त्यांनी वापरला हार्वेस्टिंगच्या टायमिंगला, तरी पण डाळिंबाला चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला होता.
हा, शायनिंग आली, साईजला फरक पडला, कलरला पण फरक पडला होता.
ओके,
आणि आता पण मी बाग धरली त्यावेळेस हा हा अठरा ऑक्टोबर इत्रेल आहे.
म्हणजे पहिल्यापासून आता डाळिंबाचं शेड्यूल आपण आपल्या ह्याच्यावरती रामा ॲग्रोटेकवरती करतोय. ओके,
आता बाग फुटून कळी सेटिंग चालू आहे, तर कळीची साईजला पण फरक आहे, मोठी कळी आहे आणि शायनिंग आहे.
म्हणजे सुपारीसारखी कळी निघते.
नाही निघताना कळीचं जी मादी कळी आहे ती लांबीला मोठी आहे.
हा, म्हणजे स्ट्रोक जास्त निघतो चांगला.
हा, स्ट्रोक
ओके, आणि आता जे आपण ह्याचं केळीचं केळीला हे करतोय, केळीच्या ह्याला काय वाटतंय तुम्हाला? हे केळीचा प्लॉट बघून फडतरे साहेबांचा, म्हणजे
परत
केळीचा पण प्लॉट चांगला आहे त्यांचा.
गौरव शेठ, आई तुमचा प्लॉट आहे, आता आपण शेजारी पण बरेच प्लॉट आहेत तुमचे केळीचे.
बोला की. ऐक,
ह्या ह्या प्लॉटमध्ये आपल्या आणि त्या प्लॉटमध्ये काय बदल वाटतो का तुम्हाला?
बदल वाटतोय ना.
काय बदल, काय जाणवतंय तुम्हाला की बदल बाबा अशा?
महत्वाचा बदल म्हणजे क्वालिटी.
हा, क्वालिटी चांगली निघते,
क्वालिटी क्वालिटी चांगली निघते, फण्यातलं अंतर, शायनिंग, वादी, ह्यात बराच साईजमध्ये पण बदल जाणवतो याच्यात.
केळाची साईज. बर बर बर. आणि ही ज्यावेळेस आपण म्हणजे बाकीच्या केळांच्या ह्याच्यामध्ये बागेमध्ये बुंदा वगैरे एवढा झालेला तुम्हाला काय जाणवतोय का?
नाही,
म्हणजे ते केमिकल जे वापरतात त्यात रिअल मध्ये बुंदा जे आहे, आता ही बुंदा केवढा आहे ह्याचं जर
आता जवळपास तीस
छत्तीस इंच आसपास.
कॅल्क्युलेशन केलं तर तीस बत्तीस सेंटीमीटर भरतोय.
बत्तीस सेंटीमीटरचा बुंदा असेल की. हा,
म्हणजे हे जर आपण बघितलं तर बुंद्याची साईज पण वाढली आणि बुंद्याची साईज वाढल्यामुळं घड त्या पद्धतीने तरच केळाची साईज चांगली पद्धत चांगली येऊ शकते.
बुन जर बुंदा जर मोठा झाला तरच पुढं पीक निघू शकतंय.
ते मित्रांनो, फडतरे साहेब, ही कसलं झाड आहे म्हणला तुम्ही?
हां, व्हायरस
व्हायरसचं. म्हणजे पहिल्यापासून तुमचं ह्या बाकीच्यांबरोबर हे पण आलेलं आहे.
सुरुवातीपासून. हां
मग मला सांगा, हे झाड ज्यावेळेस येतं त्यावेळेस लोक म्हणतात की व्हायरसचं झाड येत नाही किंवा व्हायरस
हां, येण होत
काढून टाकायचं.
असल्यानंतर काढून टाका, येण हो येण होत नाही, काढून टाकावं लागतं.
नाही. हां, काढून
हे तुम्ही ठेवलं का म्हणून मग
नाही, पाच काढली, एक ठेवलं, एक ट्रायलसाठी ट्रायलसाठी ठेवलं
पाच काढले
ट्रायलसाठी ठेवले
ट्रायल
होतं.
ते.
तत्वावर जात ठेवलं, त्याच्यावरती जी ट्रीटमेंट आहे सुरुवातीपासून निमकरंज असेल किंवा इतर
म्हणजे कंटिन्यू इतर झाडांवर घेतली तीच ट्रीटमेंट
तेच ह्याच्यावर
ट्रीटमेंट ह्याच्यावर घेतली, त्याच्यामुळे जो रिझल्ट भेटला तो आज आपल्या डोळ्यासमोर
ह्याच्यावरती चालू ठेवली. म्हणजे आज सोळा फण्या ह्या ह्याला बिगर म्हणजे व्हायरसच्या झाडाला, ज्या झाडाला आपण म्हणतो की येण होत नाही त्या झाडाला येण पण झाली आणि ह्या सोळा फण्या आपल्यापाशी दिसत आहेत. पण ह्यातल्या स्वतः शेतकऱ्यांनी ह्या पाच ह्या ज्या फण्या काढून टाकल्यात आणि दहा अकरा फण्या
पाच काढली.
ठेवलं
धरलेल्या आहेत, ठेवल्या आहेत. मग हे व्हायरस पण आपण आपल्या रामा ॲग्रोटेकच्या औषधावरती झाड येण होऊ शकते, कंट्रोल होऊ शकतं, ह्या पद्धतीने हे नियोजन आहे.
त्याच्यावरती कंट्रोलमध्ये ठेवू शकतो.
तर मी शेतकरी मित्रांनो, रामा ॲग्रोटेक त्याच्यामुळेच नेहमी म्हणतं की नाद केला पण वाया नाही गेला.
ओके.
धन्यवाद.